अशा आगोटे बनवायचे. आगोटे माहिती आहे तुला? हा, आगोटीची मच्छी आई घेऊन आले. आगोटा आलं म्हणजे बायका सगळ्या shrivardhan ला कांदे आणायला, कांद्यांचा खेळ आणि सुक्या मच्छीचा. नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Patil Family in Oman. तर आज थोडं लेट झालं उठायला, कारण रात्री जरा लेट झोपलेलो. सचिन थोडे लेट आले, त्याच्यामुळे उशीर झाला. आणि आज आहे उपवास, गुरुवार. सकाळची पटापट कामं आवरली, म्हणजे काय कचरा, लादी पुसली, देवाची पूजा झाली आणि आईने पहिली पोथी वाचली, नंतर मग मी. तर मला आज लेट झालं. आई किचनमध्ये आहे. मी आज चवळीची भाजी बनते, तर मी चवळी कुकरला टाकली होती. जशू माझा आत्ता उठलाय. Good morning, good morning. चष्मा कुणाचा घेतलास तू? चष्मा कुणा क्लिप घेतलास मावशीचा? हां, गुड मॉर्निंग म्हण, सुप्रभात बोल. सुप्रभात, जोरात सुप्रभात म्हण, सुप्रभात, सु बोल. <laughs> हा येत आहे, येतो. सुप्रभात म्हणायचं असतं. ब्रश करतोस ना? चला, मी अंथरुण गुंडाळते आणि आई किचनमध्ये काय करते, कारण चहा घ्यायचा आहे आमचा. पोथी वाचेपर्यंत आई किचनमध्ये आलेली. आई, वाटणाची तयारी केलीस? Thank you, thank you. वाटणाची तयारी केल्याबद्दल thank you. चहा घ्यायची आपण आता. इथं उजेडाची काही कमी नाही ना, उजेड बराच येतो ना.
लाईट नाही अजिबात, उजेड भरपूर.
हा, मग अगं मी तर मग कधी लाईट संध्याकाळचं पण लावत नाही, मग लवकर जेवण.
गरज नाही लाईटीची.
लाईटीची संध्याकाळची पण उशीरपर्यंत काहीच गरज नाही होत. वांगी पण आहे त्याच्यात. हा ठीक आहे, चालेल.
आता मी काय बनवते भाजी? डाळ.
कढी बनवूया, दही आहे ना, कढीने चवळीची भाजी. मग संध्याकाळला बघू, नाही तर शिमला मिरची आहे ना, एकच चालले. गरमीची भाजी पण जाम खराब होत आहे. सहा दोघी दोघे त्यांना रिनाला पण विचार घेतोय काय, दश नाही घेणार, विरल परत घेणार असला तर दोघांना पण ठेवून देते. मग ठेवू. विरल घेणार आहे चहा?
नाही, त्यांनी घेतला एकदा चहा.
दीदी
ती घेईल थोडासा.
आता लाईटची कसली कमीच नाही.
एकदा चहा घेऊन झालाय. आता परत हां, आता परत पूजा वगैरे झाली, आता दुसऱ्यांदा चहा.
हा, पूजा करायच्या अगोदर.
पप्पा येणार आहेत नाही ना?
नाही.
सुट्टी आहे, सुट्टी झाली आज. आज शेवटचं आहे, म्हणजे वर्किंग डे आज लास्ट आहे आणि उद्यापासून सुट्टी. उद्या म्हणजे हक्काची सुट्टी सगळ्यांची आठवड्याची असते, शुक्रवार शनिवार. काय काय ना शनिवारचं चिन्ह पण नसते, त्यांचा ऑफ नसतो, चालू असतो. आणि मग रविवारपासून म्हणजे जी ओरिजिनल सुट्टी आहे ती चालूच होणार आहे, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे. पण सचिनचा लास्ट वर्किंग डे रविवार आहे, ते रविवारी लास्ट दिवस जाणार आहे, त्याच्यानंतर मग त्यांचा पण क्लोज. आज आंबे बघूया. आईने आंबे आणलेले सगळ्यांना वाटून गेले, त्यात आता कमी राहिले. त्यात पण काय झाले, त्यांनी कच्चे आणलेले पण ते गरमीमुळे लगेच पिकले नाही, असं झाला. काल ज्यांना द्यायला गेलेली ना ते पण बोलले की गावावरून आंबे आलेले अलिबागवरून, ते बोलतात पिकलेले, पण त्या आंब्यांमध्ये नुसते कापले आणि ते केडी, तर आता कुठनं केडी आला बोलतात, त्याने पण तसेच दिलेले. बोले सगळ्यांचा तोच चाललाय. म्हणजे कसं कुणाला नाही दिलं तर ते आम्हाला दिलं नाही, पण तेव्हा खरी परिस्थिती ही आहे सगळ्यांची की त्या आंबेच साप एकदम.
आता
काल किती आपण 4 कापले, त्यातनं किती निघाले, सगळा मधला भाग खराब लेला होता, किडी नाही पण तो शेवटीला खराबच झालेला होता.
पण किडी नाही आतमध्ये, किडी नाही. हा खराब आहे. हा
नाही आता शेवटला आंबा चांगला नाही भेटत. काय पाहिजे तुला बच्चू?
तो बघ हिरो, बघ हिरो दाखव, हिरो हिरो दाखव.
आता तू चष्मा लावून कुठं जाते?
<laughs>
बिरू मामान दिला, बिरू मामान दिला चष्मा, ते बघ इकडे दाखवतो.
इकडे बघ, इकडे बघ हिरो, ए हिरो.
हा बघा, हा आमचा रात्रीचा कुठं पण मॉलला चष्मा लावून जातो.
हा पाटलांचा हिरो बोल.
पाटलांचा हिरो तो मला ब्रश नाही केला, छी टॅमॅटो खातो असाच, नाही तर किचनवरती येऊन बसेल. किचनवरती बसायची भारी हौस आहे त्याला. जा. हा तुझे कुठं कुठं फिरत असतंय.
कुठं पण टाकते.
<laughs> राहू दे, मी करीन. नमकीन बिस्किट चांगली लागतात, तिथली नमकीन बिस्किट बरोबर म्हणजे खुसखुशीत. काय अगोदर कधी येतं
आगोटा करते
कधी गावाला कधी आता पाऊस जूनला चालू झाला असेल ना, आता झाला झाले असतील.
झालं का आगोटा झाले सगळे. हा सोबत लागू भाजी झाली का? देवाचा सोमवार झाला का झाला.
त्याकडे अगोदर उद्या घाल. पोळ्यांचा पीठ लाव. त्या पुण्याला मी आलेली तेव्हा खूप बनवलेली आहे. अशा मस्त बनवलेल्या. अशा आगोटे बनवायचे. आगोटे माहिती आहे तुला? हा, आगोटीची मच्छी आई घेऊन आले. आगोटा आले म्हणजे बायका सगळ्या shrivardhan ला कांदे आणायला, एक कांद्यांचा खेळ आणि सुक्या मच्छीचा.
आगोटे नसेल लावून फार
तुला असं खाल्ला? तुला नको ना? आले जेवायला उशीर झाला असताना. का झाला उशीर? घासावर घास बकणे मारू नको, बकण्यासारखा.
मित्राची गाडी खराब झाली.
हा, कुठं गेलेला असेल?
राधाला गेलो.
म्हणजे काय ते करंट लावून हे करतात असे गेले की हे आपला
गाडी काय चालू नाही केली ना?
मग मेकॅनिक बोलवलं की तिथंच ठेवून आले?
एकच ठेवून.
मग त्याला तू आणायला गेलेला? अच्छा अच्छा अच्छा. तो मागं त्याच्या मित्राकडे रद्दाला गेला तिकडं, तो बोलायचं तिथं का तो कुठल्या कामासाठी गेला होता असं?
कामासाठी गेला.
अच्छा अच्छा. आम्ही तू बोलास ना जेवण घ्या आणि वाढून घ्या आणि जेवा पण. मी जेवायला घेतले, असते असते जेवत होते, पण टाईम झाला, बोलली कदाचित मग उशीरच झाला असेल म्हणून मग बोललो जाऊ दे.
उशीर म्हणजे काय झाला माहिती का, त्याच्या पण फॅमिली आहे ना त्याची, म्हणजे सामान वगैरे घ्यायचं.
हां, अच्छा अच्छा अच्छा. गेलेलं कुठं आलेस बाहेर? गेलेली कुठं?
आजचा दुसरा का तिसरा दिवस आहे, कुठं बाहेर जातो?
किती 5 तारखेला ना?
आहे 2 दिवस अगोदर.
मग तू बोलास ना 5 तारखेला येणार आहे.
मम्मीच पाहून गेली का?
हा, जेवली ती, मोबाईल तिला मेसेज येते सगळ्यांची, ती रिप्लाय देऊन देऊन कंटाळले सगळ्यांना फोन करून करून.
मम्मीच का फोन गेली का? कसलं? कसले?
अरे म्हणजे कधी गेलात कधी काय, आई काय कुणाला सांगून नव्हती आलेली. त्या आईला भीती काय वाटत होती, पहिल्यांदा जाते जर तिकिटाचा मागं पुढं झाला मग कशी अशी बोलतात नाही लोक, काय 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 गेली ते आली का परत, असा तिला भीती वाटत होती हो. बोलते एकदा झाला ना मी हे करेन. बोललो ओके ठीक. आमचा पण झाला जेवण बिवण, लवकर आटोपला मी पण. आईनं पण फोन करायचा आहे. नाही बघ, हा बघ, बसला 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 मोबाईलवर.
कढी आहे का पियाला?
हा पियाला देऊ? होय.
थोडा मीठ टाक.
काय रे?
बरोबर जेवला तो?
हा जेवला तू, थोडा आंबे खाल्ला ना. आंबे ते आतून नाही चांगलेत, निखिलला तरी पण एकदा विचार की आंबे कसे आहेत म्हणून, ठीक आहे ना?
पावसासारखं वातावरण झालंय वीरू, बाहेर बघ, वारा बघ किती सुटलाय. तिकडनं बघ, तो कोण तो कोण, तिकडची खिडकी खोल. अरे पडशील रे, वारा बघ सुटलाय. आला तर बरा होईल, जरा थंडावा तरी राहील. पूर्ण पावसाचं वातावरण आहे. तुला आणायला आली ना त्यावेळेस असाच होता, पूर्ण ह्याच्यापेक्षा पण जास्त होता. तर पडला पण खर्चात ह्यांच्या तिकडे ऑफिस तिकडे पडला, इकडं नव्हता, मध्ये मध्ये टिंबलत होता. वाफा बघ काय सुटले इथे बघ बाई. गरजतंय बघ वरती, गडगडाट चालू आहे. पाऊस हा कुठे पडत पण असेल मग आता काय पाऊस तो एक नैसर्गिकच आहे, तो होणारच.
इकडे इकडे पण वाचता घरात इकडं. नाही, जेव्हा विमान आपण ढग खाली दिसतात तो त्या ढगाच्या खाली पाऊस पडत असेल ना, वरती नसेल पाऊस पडत विमानावर.
ते ढग बांधतात त्याचा पाऊस पडतो, विमानावर पण पडतो.
तो
तिकडं ही नदी आहे ना, त्यांनी तिकडं काहीतरी बिल्डिंग बनवली म्हणून तो जेसीबी काम करतो.
हा हा
आणि इकडं तो जरासा घर आहे ना, त्याच्या सभोवताली पूर्ण कंपाऊंड बनवलेलं आहे सिमेंटचं.
हा हो हो हा
तो बघ, तो नदी लगतच आहे पूर्ण कंपाऊंड बनवलेलं. बापरे, वारा बघ कसला सुटलाय ना, जाम वारा सुटलाय.
हा, नदीला भरत चालत नाही.
नदी आहे, एकदम जोराचा पाऊस आला ना, भरपूर भरमसाठ, तर मग ती नदीला पाणी येतं.
हा हा हा. म्हणजे पाणी साचण्याचा आधार नाही कुठं, पाणी जात जरा.
तो जातं म्हणजे 5 मिनिटात.